Jalna शहरातल्या अनेक तरुणांचा गॉडफादर आणि जालना किंग म्हणून ओळख निर्माण करणाऱ्या गजानन तौरच्या हत्येला आता 8-9 महिने उलटून गेले आहेत. मधल्या काळात त्याच्या हत्या प्रकरणी बरेच खुलासे झाले, बऱ्याच उलटसुलट चर्चा झाल्या. मात्र आता चर्चा अशी आहे की गजानन तौरच्या पत्नी कल्याणी gajanan taur ह्या विधानसभा लढवण्याच्या तयारीत आहेत. त्या कोणत्या मतदारसंघातून लढतील किंवा त्यांची त्या मतदारसंघात ताकद किती आहे यावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. 11 डिसेंबर 2023 गजानन मच्छिंद्र तौर हा आपला मित्र पवन दिवेकर, आलोक जुन्नरकर यांच्यासोबत दुपारी 1च्या दरम्यान रामनगर साखर कारखान्याकडून जालना शहराकडे जात होता. याच रस्त्यात मंठा चौफुलीवर भागवत डोंगरे, लक्ष्मण गोरे, टायगर आणि त्याचे 2 साथीदार उभे होते. गजानननं त्यांना पाहून गाडी थांबवली आणि त्यांच्या जवळ गेला. तिथं जाताच भागवत डोंगरे, लक्ष्मण गोरे आणि टायगर यांनी पिस्तुलीनं गजाननवर गोळ्या झाडल्या. इतकंच नाही तर त्याच्यावर चाकून देखील वार केले. जखमी गजानननं त्यांचा प्रतिकार केला. त्यानं हल्लाखोराच्या हातातून चाकू हिसकावून घेतला आणि त्यापैकी एकाला चाकू मारला. मात्र गजाननच्या डोक्यात गोळी लागल्याने गजानन खाली पडला आणि हल्लाखोर पळून गेले. गजाननवर गावठी पिस्तुलातून 5 राऊंड फायर करण्यात आले होते. गजानन बेशुद्ध अवस्थेत असताना त्याला कलावती हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. तिथल्या डॉक्टरांनी त्याला सरकारी दवाखान्यात पाठवलं. पुढे सरकारी दवाखान्यात डॉक्टरांनी गजाननला मृत घोषित केलं. पोलिसांना मिळालेल्या पुराव्यात गजाननच्या हत्या प्रकरणी आरोपी लक्ष्मण गोरे याच्या व्हॉट्सअप स्टेटसमध्ये एक लाईन होती, जालना किंग को टपकाना एक ही सपना. याचा अर्थ गजाननच्या हत्येची प्लॅनिंग खूप आधीपासूनच सुरू झाली होती. गजाननच्या मित्राच्या म्हणण्यानुसार गजानन ज्यावेळी जेलमध्ये होता तेव्हा आरोपी टायगर आणि त्याची ओळख झाली आणि तिथेच त्यांचा वाद झाला होता आणि या वादाच्या सुडातूनच गजाननची हत्या झाली. गजानन तौरच्या हत्येनंतर जालन्याचं वातावरण तापलं. त्याच्या हत्येची बातमी राज्यभरात वाऱ्यासारखी पसरली. त्याला मानणारा तरुणांचा मोठा वर्ग जालन्यात होता. मात्र इतक्या दिवस जालन्यापुरता मर्यादित असणारा gajanan taur हा हत्येनंतर राज्यभरात प्रसिद्ध झाला. त्याच्या हत्येनंतर राज्यभरात सहानुभूती तयार झाली. सोशल मीडियाच्या स्टोरीवर, व्हॉट्सअपच्या स्टेटसवर त्याचे व्हिडिओ फिरायला लागले. एकंदरीत काय तर गजानन तौर हा मृत्यूनंतर देखील लोकांच्या मनात जिवंत राहिला. आता वर्तमानात पाहिलं तर गजानन तौरच्या पत्नी कल्याणी तौर ह्या विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहे. तशी अधिकृत घोषणा आणखी त्यांनी केलेली नाही. मात्र त्यांचा भाऊ किशोर आवटे यांच्या स्टेटसमुळे चर्चा सुरू झाली आहे आणि कल्याणी तौर यांनी देखील दौरे, भेटीगाठी सुरू केल्या आहे. शिवाय कार्यकर्त्यांनी देखील भावी आमदारचं स्टेटस टाकायला सुरुवात केली आहे. आता बघायला गेलं तर कल्याणी तौर ह्या जालना विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे.
त्याला कारण म्हणजे जालना शहरात गजानन तौर यांना मानणारा मोठा वर्ग आहे. स्थानिकांच्या मते त्याने अनेक तरुणांना नोकरी लावून दिली आहे, अनेक तरुणांना त्यानं दुकान टाकून दिली आहे. तसंच तो सामाजिक उपक्रम देखील करत होता, त्यातून त्याला चांगला प्रतिसाद मिळाला होता. शहरातले भांडण तंटे देखील तो आपल्या पद्धतीनं सोडवायचा. त्याचा शब्द शक्यतो जालन्यात कोणी पडू देत नव्हता. आता कल्याणी तौर यांनी जालन्यातून विधानसभा लढवली तर याचा नक्की फायदा त्यांना होईल. शिवाय गजाननच्या हत्येची सहानुभूती देखील आहेच. तसंच विद्यमान आमदार कैलास गोरंट्याल आणि माजी आमदार अर्जुन खोतकर यांचा देखील चुरस असेल आणि त्यांच्या भांडणात कल्याणी तौर यांचा विजय होण्याची शक्यता बऱ्यापैकी आहे. आता ही झाली आमची बाजू, पण तुम्हाला यावर काय वाटतं? जालन्यातून कल्याणी तौर यांचा विजय शक्य आहे का? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी महाराष्ट्र भूमीला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.